मला ह्याचा सगळा प्लॅन, एकूण मास्टर प्लॅन करून पाहिजे. कॉर्पोरेशनला विचारून की इथं किती FSI मिळू शकतो ते पाहिजे. ह्याच्यामध्ये त्यांना हे असं आहे तेच ठेवायचं. ह्याच्यात वाद नको, मी पुन्हा सांगतो. त्याच्यानंतर इथं मॅटची व्यवस्था करायची, ते कसे कसे आपण बसू शकतो. मुलं भरपूर आहेत, डॉमेटरी आपल्याला करायची, कुठल्या बाजूला करता येईल, ग्राउंड फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला, ग्राउंड प्लस किती मजली इमारत आपण बांधू शकतो, डॉमेटरीला किती मुलांची व्यवस्था, बंकर करायचं असा खाली एक वर दोन तीन तीन याला चांगल्या कॉट, त्याच्यामध्ये अंतर पण पाहिजे, त्यांना त्यांच्या काही काही गोष्टी ठेवायला जागा वगैरे. तर त्यांना साधारण बाबा त्या त्या फ्लोअरला किती शॉवर एरिया लागेल, किती टॉयलेट्स लागतील, काही निम्मे कमोड करा, निम्मे साधे करा. त्याच्यानंतर वॉश बेसिन, ते आपलं असं काउंटर असतं ना, 1 2 3 4 असे ते मुलांना ब्रश करायला वगैरे. किचन, डायनिंग, आणि डायनिंगला काय करायचं असं ते टेबल आणि नुसतं बसायला ते असतं ना हॉस्टेलला जसे, हां त्या पद्धतीनं करायचं. म्हणजे काय स्वच्छही राहतं आणि फार टेकायला विकायला वेळ पण लागत नाही. जेवलं की आपलं त्यांच्या कामाला गेलं. चांगल्याच करायचं, पण कुठल्या तरी आर्किटेक्टची मदत घ्या. 3-4 आर्किटेक्ट यांनी कोणतरी कातोरे काढलाय. सुनील पाटलांशी पण मी बोलतो. टाकी करावी लागेल, ते म्हणतात आम्हाला टँकर आणावे लागतात, त्याकरता स्टोरेज टँक, वर टाकी, त्याला पंप वगैरे वगैरे असं. त्यांना बाहेर फार बोरला खराब पाणी आहे म्हणे. ते झाड आहे, ते झाड तसंच टिकवायचं, झाडं जास्त काडाकाडीच्या भानगडीत पडायचं नाही.